तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
बैलपोळ्याच्या दिवशी शुक्रवार बावीस ऑगस्टला सकाळच्या वेळी मूर्तिजापूर तालुक्यातील खोडद येथील रहिवासी शंतनू अविनाश मानकर, वय तेवी तेवीस वर्ष, हा आपली बैलजोडी घेऊन पेढी नदीच्या काठावर धुण्यासाठी गेला होता. यावेळी अचानक नदीला आलेल्या पुराच्या पाण्यात तो वाहून गेला. ही बाब लक्षात येताच स्थानिक ग्रामस्थांनी, प्रशासनाने तात्काळ बचाव कार्य सुरू केले. दरम्यान रात्रभर चाललेल्या शोध मोहिमेत यश न मिळाल्याने तेवीस ऑगस्टच्या सकाळी पिंजर येथील संत गाडगेबाबा शोध पथकाने पथक प्रमुख दीपक सदापळे यांच्या नेतृत्वात बचाव कार्य हाती घेतलं. शोध व बचाव पथकाच्या अथक प्रयत्नानंतर अखेर सत्तावीस तासांनी या युवकाचा मृतदेह आढळून आला. प्रशासनाने पंचनामा आणि शवविच्छेदन करून मृतदेह कुटुंबाच्या ताब्यात देण्यात आला. शंतनू यांच्या अकाली निधनाने मानकर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळ, मूर्तिजापूर.